नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं धाराशिव जिल्ह्याचं 30 जून 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. पोलीस शिपाई भरती 2022-23 जे आहे तर त्याच्या संदर्भातला आलेला अपडेट आहे. तर पोलीस शिपाई भरती बंदोबस्तासाठी नियुक्त केलेले अधिकारी अंमलदार 1 जुलै 2024 रोजी होणाऱ्या पोलीस शिपाई भरती बंदोबस्ताकरिता पोलीस मैदान मुख्यालय धाराशिव येथे रिपोर्ट करण्याबाबत कळविण्यात होते. तर 30/6/2024 रोजी 1900 वा पावेतो दिवसभर धाराशिव शहरात पाऊस जास्त झाल्याने व पोलीस भरतीचे मैदान हे ओले असल्याने 1 जुलै 2024 रोजीची पोलीस शिपाई भरती मैदानी परीक्षा ही होणार नाही. तरी पोलीस शिपाई भरती बंदोबस्तासाठी आलेल्या सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांना 2 जुलै 2024 रोजी पोलीस शिपाई भरती बंदोबस्ताकरता पोलीस मैदान पोलीस मुख्यालय धाराशिव येथे 4 वाजून 30 वाजता रिपोर्ट करता पोलीस स्टेशन शाखा प्रभारी अधिकारी धाराशिव जिल्हा यांनी आपापल्या अधीनस्थ असलेल्या पोलीस भरती बंदोबस्तासाठी आलेल्या पोलीस अधिकारी व अंमलदार यांना कळवून ते वेळेवर रिपोर्ट करतील याबाबत योग्य ती खबरदारी घ्यायची आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. पोलीस शिपाई भरती धाराशिव जिल्ह्यासंदर्भातलं आलेलं हे अपडेट होतं. तर 1 जुलै 2024 रोजी होणारी जी मैदानी चाचणी आहे ती 2 जुलै 2024 रोजी होणार आहे. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. तर तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा पोलीस शिपाई भरतीसाठीचा अर्ज केला आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारची माहिती पूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.